नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आता बघा, चहाचा टाइम झालेला आहे आणि गवर नेसून झालेली आहे, पण ती खात्या पित्या घरची नाही, जरा ती बारीक हा, मग तिका खाली बसवली आहे. थोड्या वेळा तिका टेबलावर बसवतलं, मग ती व्यवस्थित तुमका दिसतली. तेव्हा आता जरा चाय पिऊन घेतो.
बघ.
बघ.
छल्ल्यासारख्या दिसता.
हा, चल्ल्या.
मस्त दिसता.
घे पण तू पडली.
हा.
आपण
आला आला आला, चिंच पोकळीचा चिंतामणी आला. चालत राहा, चालत राहा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज पारंपरिक पद्धतीन गवर कशी नेसवली जाता या तुमका आम्ही आता दाखवतलो. तर चला मग बघूया.
त्याच्यात काय झाला होय की ना?
ये भाई को बसलेली गवर चाहिए थी, पर सिस्टम अभी चेंज हो गया है. देख सकते हो दोस्तों तुम चेहरा इसका. <laughs> टाडाडुम डुडुम डुडुम.
उपरने मालवण.
आता बघा, चहाचा टाइम झालेला आहे आणि गवर नेसून झालेली आहे, पण ती खात्या पित्या घरची नाही, जरा ती बारीक हा, मग तिका खाली बसवली आहे. थोड्या वेळा तिका टेबलावर बसवतलं, मग ती व्यवस्थित तुमका दिसतली. तेव्हा आता जरा चाय पिऊन घेतो.
ह्यो काय काय एक एक व्हिडिओ टाकता.
नेसवणारी कोण?
नेसवणारी माई.
नेसवणारी आमची माई.
नाही नाही, नाव काय?
मसूरकर.
काय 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 ना?
नाव माका नाही.
गीतेश्री मसूर. गीतेश्री.
नेसवणारी आमची माई गीतेश्री मसूरकर. जर कोणाक नेसवची असली साडी तर आमच्या इथे संपर्क साधा. खाली मोबाईल नंबर दिलेला असा.
तर सुटसुटीत झाला ना?
बरोबर.
तर
आम्ही
म्हणजे कसं सुटसुटीत वाटतं बघ.
आपण मंगळसूत्र हा.
हो.
दोन दोन.
ह्या बघा मंगळसूत्र.
दोन दोन वाढ.
ह्याच्यात ह्या दाव मोठा असा, कारण एका दाव सोना लय लागला.
जास्त सोनं
लोकांना.
गंठन.
हे बरं वाटतं ते.
वात वरती घे. ते रॉकेट अरे दिसानी वात वात तिरकत घे, अडे घे, माझ्या अरे घे.
उजव्या हाता घे.
हा, ओके.
हे बघ.
छल्ल्यासारख्या दिसता.
हा, चल्ल्या.
मस्त दिसता.
घे पण तो पडले.
आणि आणि ह्यो काय करतलो, असो बुकार बुकार घेऊन बसता असो गपचूप.
गौरीचे दागिने घातलं.
गौरीचे काय, देवी आमचीच आहे. देवी देवीक मानवला का मी घातलंय. माझे जावे काय आवडत नाही तसलं, त्या सगळ्या माझ्यात नाव ठेवलेलं असतं. कोणी दिलेला पण ते माकात देता, आपला मीच घालून फिरफिर फिरतय चालता.
डाको मागून डाको मागून डाको मागून डाको मागून.
परत हाणता वाटता.
आता बघ.
परत हाणता वाटता.
हे बघ.
काळ्या मने आला ते का?
परबानी खंय डाको टाकलेले दिसता.
नाही, पेटे पेटे.
वामन हरी पेटे.
वामन पेटे.
वामन हरी पेटे.
पेट्यांकडे डाको टाकलेले दिसता.
पेट्यांकडे टाकू टाकलं, सगळा सोना आमच्याच घरात गेला.
एक राहतो.
हा.
आपण
आला आला आला, चिंच पोकळीचा चिंतामणी आला. चालत राहा, चालत राहा.
ही कोण वाटसन यजमानी.
यजमानी.
ते यजमान.
आणि का?
अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने आमची गवर नेसवून झालेली असा. आता ही गवर नेसवलेली तुमका कशी वाटता ती सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जिने नेसवल्या ना तिचा मोबाईल नंबर खाली देतो, त्याच्यावरती तुम्ही फोन करा आणि आम्ही मग ती आम्ही साडी नेसाक पाठवतो.
धन्यवाद. मंडळ आभारी आहे.
मंडळी आभार आहे, मंडळ आभारी आहे. धन्यवाद. <laughs> मंडळी आभारी आहे.